बीड जिल्ह्यात सापडली चमत्कारी विहीर. बीडच्या एका चमत्कारी विहिरीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाय. एका शेतकऱ्याच्या शेतातल्या विहिरीत अचानक एक चमत्कार झाला, ज्यामुळे लाखो लोकांची गर्दी ती विहीर पाहायला जमा होत आहे. एक विहीर जी बीडच्या एका छोट्याशा गावात आहे, जी विहीर दिसताना एकदम साधारण दिसते, जिच्यात थोडंसं पाणी देखील आहे. पण या विहिरीत झालेला चमत्कार गावातल्या काही लोकांना माहिती होता. तो गावातल्या लोकांनी दाबून ठेवला होता. पण एके दिवशी एक पत्रकार जेव्हा या विहिरीपाशी गेला, तेव्हा त्याला या विहिरीपाशी असं काहीतरी जाणवलं की ज्यामुळे त्याने त्या विहिरीचा व्हिडिओ काढला. तो व्हिडिओ इंटरनेटवर टाकण्याआधी ती विहीर ज्या शेतकऱ्याची होती त्या शेतकऱ्याशी त्याने संपर्क साधला. त्या शेतकऱ्याला पत्रकाराने त्या विहिरीचा व्हिडिओ दाखवला आणि मग त्यानंतर त्या शेतकऱ्याने जे गुपित उघडकीस आणलं, जो चमत्कार त्या पत्रकाराला सांगितला, तो ऐकून त्या पत्रकाराच्या पायाखालची जमीन सरकली. या व्हिडिओचा व्हायरल होण्याचा वेग इतका जबरदस्त होता की एका दिवसात करोडो लोकांनी या विहिरीचा व्हिडिओ पाहिला आणि ज्यामुळे बीडच्या या छोट्या शहरात, बीडच्या या छोट्या गावात लाखो लोकांची गर्दी काही तासातच झाली. मग अचानक या विहिरीमध्ये नेमकं काय चमत्कार झाला? या गावातल्या लोकांनी या विहिरीचा चमत्कार का दाबून ठेवला होता? या विहिरीच्या मालकाने म्हणजेच त्या शेतकऱ्याने विहिरीविषयी नेमकं काय सांगितलं? या विहिरीच्या चमत्काराचा गावाला नेमकं काय फायदा होतोय? या विहिरीचं रहस्य नेमकं काय आहे? का अचानक एका दिवसामध्येच या गावात लाखोंची गर्दी होत आहे? चला जाणून घेऊया या चमत्कारी विहिरीचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एका अशा रहस्यमयी चमत्कारी विहिरीबद्दल आपण माहिती घेतोय की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसलाय. या विहिरीचा व्हिडिओ जेव्हा पत्रकारांनी सोशल मीडियावर टाकला तेव्हा काही तासातच लाखो लोकांची गर्दी ही विहीर पाहायला यायला लागली. बीडच्या एका छोट्याशा गावात एक शेतकरी राहत होता. त्याच्या शेतात विहीर खणलेली होती. या विहिरीमध्ये एक चमत्कार होत होता. या चमत्कारामुळे गावाला एक फायदा व्हायचा. त्यामुळे काही लोकांनी या विहिरीचा चमत्कार लपून ठेवला होता. पण जेव्हा एका पत्रकाराने या विहिरीचा व्हिडिओ काढला आणि या व्हिडिओमुळे अक्षरशः करोडो लोकांनी हा चमत्कार पाहिला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर इतका व्हायरल झाला की नुसती विहीर पाहायला लाखो लोकांची गर्दी झालेली आहे. आता विहीर पाहायला तिकीट लावलेलं आहे. सुरुवातीला या विहिरीचं रहस्य फक्त त्या गावातल्या काही मोजक्या लोकांना माहिती होतं. पत्रकार गेला, विहिरीजवळ गेला, त्याने चित्रीकरण सुरू केलं तेव्हा त्याला काहीतरी जाणवलं, त्याला काहीतरी अनामिक जाणवलं. खरोखर तो दिवस साधारणच होता. एक पत्रकार काही कामानिमित्त काही शूटिंग काढायला एका शेतात गेला होता. शेतात गेल्यावर विहीर दिसली आणि विहिरीपाशी व्हिडिओ काढत होता. व्हिडिओ काढता काढता त्याच्या अशा काही गोष्टी लक्षात आल्या, त्याला वाटलं काहीतरी विचित्र असेल. पण तेव्हा त्याने त्या विहिरीच्या मालकाला म्हणजे त्या शेतकऱ्याला बोलवलं आणि त्याची मुलाखत घेतली आणि त्यानंतर त्याला जे समजलं, त्या विहिरीचं रहस्य जे सांगितलं ते ऐकून तो पत्रकार थक्क झाला. या विहिरीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू झाली. मग नेमका या विहिरीत काय आहे? कोणता चमत्कार या विहिरीत दडलेला आहे? का हा चमत्कार लोकांनी दाबून ठेवला होता? का करोडो लोक या व्हिडिओ या हा व्हिडिओ पाहून अक्षरशः थक्क झालेले आहे? सगळं सगळं आता उघड होणार आहे. शेतकऱ्याचं रहस्य आता संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर लागणार आहे. पहा, महाराष्ट्राच्या अनेक शेतकऱ्याच्या शेतात खूप विहिरी असतात, काही जुन्या असतात, काही नव्या असतात, पण जुन्या विहिरींमध्ये अनेक रहस्य दडलेले असतात. पण या चमत्कारी विहिरीचं रहस्य जाणून घेण्यासाठी आपल्याला दहा वर्ष मागं जावं लागेल. शेतकऱ्याने जेव्हा पत्रकाराला सांगायला सुरुवात केली, त्याने सांगितलं, दहा वर्षापूर्वी माझ्याबरोबर एक अशी गोष्ट घडली होती की ज्यामुळे ही चमत्कारी विहीर मी खोदू शकलो आणि ज्यामुळे या चमत्कारी विहिरीचा व्हिडिओ व्हायरल झाला. अनेकदा आपण पाहतो, विविध शेतामध्ये जुन्या विहिरी असतात, त्या विहिरीमध्ये भरपूर रहस्य दडलेले असतात. काही जुन्या विहिरीमध्ये भूतप्रेत असतात असे म्हटलं जातं, तर काही जुन्या विहिरीच्या जवळून जाताना घुंगराचा आवाज येतो, तर काही विहिरीच्या शेजारून जाताना आपल्याला कोणतरी बोलतंय असाही भास होतो, काही विहिरीतून तर आपल्याला कोणी आवाज देतोय असाही भास होतो. पण ही विहीर अत्यंत वेगळी होती, बाकीच्या विहिरीपेक्षा अतिशय वेगळी. या विहिरीचं रहस्य सांगत असताना शेतकरी म्हणाला की दहा वर्षापूर्वी मी एके दिवशी माझ्यासोबत एक असा प्रसंग घडला आणि ज्यामुळे या विहिरीतला चमत्कार सुरू झाला. त्या काळात या शेतकऱ्याचे दिवस जेमतेम होते. दहा वर्षापूर्वी ही विहीर त्या शेतात नव्हती, शेतीला पाणी नव्हतं. त्याने बोर मारून पाहिला, पण तिथे पदरी निराशा आली. पैसे कमी होते म्हणून तो शेतकरी हवालदिल झाला होता. तो शेतकरी सांगत होता, तो म्हणाला, दहा वर्षापूर्वी माझ्या शेतीला खूप कमी पाणी पडलं होतं, पाणीच नव्हतं. त्याने एक सुरुवातीला एक बोर मारला, त्याच्या शेतीची गरज भागत नव्हती, त्याला भरपूर पाणी पाहिजे होतं. शेवटी त्याने एका पाणी पाहणाऱ्या तज्ज्ञ व्यक्तीला, ज्याला पानाडी म्हणतात, त्या व्यक्तीला बोलून आणलं. तो एक वृद्ध व्यक्ती होता. पानाडी म्हणजे असा व्यक्ती की जो नारळाच्या मदतीनं पाणी पाहत असे. तो वृद्ध माणूस सरळ रेषेत त्याच्या शेतात आला. शेतात आल्यावर त्याने एक नारळ आपल्या तळहातावर ठेवला. तो नारळ घेऊन पूर्ण शेतभर फिरू लागला. दहा वर्षापूर्वी नारळ घेऊन तो जो पाणी पाहणारा व्यक्ती त्याच्या शेतात फिरत होता, तो एक असा पॉइंट सांगणार होता की ती विहीर होणार होती आणि तीच विहिरीतला चमत्कार आज संपूर्ण देशात व्हायरल होणार होता. दहा वर्षापूर्वी तो पाणी पाहणारा सरळ रेषेत चालला, समांतर रेषेत चालला. त्यानंतर तो एका थोड्याशा जागेवर थबकला. तो तिथेच गोल गोल फिरू लागला. फिरता फिरता एका लिंबाच्या झाडाजवळ थांबला. इथे घडला तो चमत्कार. दहा वर्षापूर्वी त्याच्या हातातील नारळ अचानक वर झालं, तर हातावर अगदी ताट उभं राहिलं आणि हाच होता या विहिरीच्या चमत्काराचा पहिला संकेत. दहा वर्षापूर्वी या विहिरीच्या पाण्याने दिलेला पहिला संकेत. त्या वृद्ध माणसाने पुन्हा एकदा त्या जागेवर नारळाने तपासणी केली. त्याने तो नारळ तिथेच ठेवला आणि एक प्रचंड मोठी फुली मारली, एक अशी खून केली. त्याने शेतकऱ्याला सांगितलं, ही विहीर खोद, तुला जबरदस्त पाणी लागेल. ही विहीर पुढे जाऊन इतका मोठा चमत्कार करेल की तुझा विश्वास बसणार नाही. संपूर्ण गावाला या चमत्काराचा फायदा होईल, कारण की या विहिरीमध्ये एक चमत्कार घडलाय. दहा वर्षापूर्वी एका वृद्ध व्यक्तीने गावाला फायदा देणारी एक विहीर होईल असं सांगितलं होतं. वृद्ध व्यक्तीने सांगितलेला हा चमत्कार आज जगासमोर आलाय. पण त्यावेळेस शेतकरी गोंधळला होता. शेतकरी म्हणाला, चमत्कारी विहीर म्हणजे काय? पण त्या वृद्ध माणसाने एवढंच सांगितलं, एक दिवस या विहिरीचा चमत्कार संपूर्ण देशात व्हायरल होईल, ही विहीर संपूर्ण गावाचा उद्धार करेल. शेतकऱ्याला सुरुवातीला त्याच्यावर विश्वास बसला नाही. त्याला वाटलं कुठलं गुप्तधन तर नाही ना, भूतप्रेत तर नाही ना, काही देवाबिवाचा तर प्रॉब्लेम नाहीये ना. तो वृद्ध माणूस म्हणाला, आजपर्यंत मी हजारो विहिरी पाहिल्या, पण इथे मला एक अनामिक शक्ती जाणवते. माझा अनुभव मी सांगतोय, ही विहीर चमत्कार करेल. ही घटना होती दहा वर्षापूर्वीची, ज्या दिवशी शेतकऱ्याला एका तज्ज्ञाने पाणी सांगितलं होतं. त्याच वेळेस त्या विहिरीचा चमत्काराचा संकेत देखील त्या वृद्ध व्यक्तीनं सांगितला होता. पुढं झालं असं, गावाचं भलं होईल हे ऐकून शेतकऱ्याला थोडासा आनंद झाला. त्याने विहीर खोदण्याचा निर्णय घेतला. पैसे नव्हते. सरकारी योजनांचा शोध घेतला. ग्रामसेवक, तलाठी, तहसीलदार यांच्याकडे जाऊन चौकशी केली. विहीर खोदण्यासाठी सरकारी अनुदान मिळवलं. त्याचा उत्साह दुप्पट झाला. शेतकऱ्याने उसने पैसे घेऊन खोदकाम सुरू केलं. नातेवाईकांची मदत घेतली. दहा फूट साधारणपणे विहीर खोदल्यानंतर तिथे एक मोठा खडक लागला. त्यावेळेस घडला दुसरा मोठा चमत्कार, जो आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. झाला असं, विहीर खोदताना दहा वर्षापूर्वी तिथे स्फोट घडून आणावा लागणार होता. स्फोटासाठी सगळी तयारी झाली. स्फोटला वायर जोडल्या गेल्या. फक्त दोन बटणं दाबायची होती. पहिलं बटन दाबलं, आता दोन सेकंदात स्फोट होणार होता. दुसरं बटन दाबायच्या आधी तिथे एक विचित्र गोष्ट घडली. तिथे विहिरीच्या शेजारी असणाऱ्या कडुलिंबाच्या झाडाजवळ पक्ष्यांचा थवा जोरात उडू लागला. त्यांचा आवाज इतका मोठा झाला की दुसरं बटन दाबायचं राहून गेलं. त्यांना वाटलं कोणी प्राणी विहिरीत पडला की काय, की एखादा पक्षी पडलाय. पण त्याने तिथे जाऊन बघितलं तर त्या विहिरीचं काम करणारा माणूस विहिरीतच राहून गेला होता. तो वर येण्याचा प्रयत्न करत होता. तो अगदी स्फोटाच्या वर उभा राहिला होता. पक्ष्यांच्या आवाजामुळे त्या माणसाचा जीव वाचला, नाहीतर त्याचा जीव गेला असता. हा होता त्या विहिरीचा दुसरा चमत्कार. दहा वर्षापूर्वी विहीर खोदत असताना हे दोन चमत्कार झाले होते, पण कोणाला माहिती नव्हतं की दहा वर्षांनी म्हणजे आज या विहिरीचा व्हिडिओ व्हायरल होणार होता. वीस फूट विहीर खोदली गेली, विहिरीला पाणी लागलं, पण ते खूप खूपच कमी होतं. शेतकऱ्याला वाटलं तो वृद्ध माणूस खोटं बोलला, पण त्या वृद्ध माणसाचे शब्द त्याच्या कानी घुमायचे. दहा वर्षापूर्वी जेव्हा विहिरीला पाणी लागलं नव्हतं, त्या वृद्धाचे शब्द त्याला आठवले की ही विहीर एक दिवस चमत्कार करेल. एक वर्ष गेलं, दोन वर्ष गेले, तीन वर्ष गेले. एका वर्षी तर प्रचंड दुष्काळ पडला. त्याची पिकं जळू लागली. तो रात्री निराश होऊन झोपला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पाहिलं तर विहिरीत थोडं पाणी वाढलेलं होतं. हेच होतं विहिरीचं तिसरं रहस्य. प्रत्येक उन्हाळ्यात विहिरीला पाणी कमी व्हायचं, पण ती पूर्ण कोरडी कधीच पडायची नाही. आता तो खरा चमत्काराचा क्षण जवळ येत होता, ज्यावेळेस तो पत्रकार त्या विहिरीजवळ येऊन त्याचं चित्रीकरण करणार होता आणि जगासमोर त्या विहिरीचा चमत्कार उघड होणार होता. पण दोन वर्षापूर्वीची गोष्ट होती. ही विहीर अजून महाराष्ट्रभर तिची माहिती नव्हती. हळूहळू या विहिरीला पाणी कमी कमी व्हायला लागलं होतं. एका पाणी तज्ञाला शेतकऱ्याने बोलवलं. दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पाणी तज्ञाला बोलवलं, त्यांनी सांगितलं मला विहिरीला माझं पाणी पुरत नाही. शेतकरी म्हणाला मला काहीतरी असं करून द्या की जेणेकरून माझ्या विहिरीचं पाणी वाढेल. त्यावेळेस पाणी तज्ञाने सल्ला दिला, आडवे बोर मारा. आडवे बोर त्या ठिकाणी मारले गेले. दुसऱ्या दिवशी सगळ्यात मोठा चमत्कार घडला, जो दोन वर्षापूर्वीचा होता, जो व्हायरल व्हायला दोन वर्ष वाट पाहणे गरजेची होती. विहिरीचं पाणी चक्क पन्नास ते साठ फूटवर आलं.
आणि हे पाणी जमिनीपर्यंत पोहोचलं. संपूर्ण गावात दुष्काळ होता, कुठे प्यायला पाणी नव्हतं. ही गोष्ट दोन वर्षापूर्वीची होती. सगळ्या गावात दुष्काळ, पण विहिरीला प्रचंड पाणी. त्यावर पण शेतकऱ्याने ऊस लावला, संपूर्ण शेतीला पाणी दिलं. आश्चर्य म्हणजे एवढं पाणी देऊन संपत नव्हतं. आता ही विहीर जीवनदायी वि- विहीर म्हणून जाणू लागली. विहीर जीवनदायी विहीर म्हणून ओळखू जाऊ लागली. तेव्हापासून आजपर्यंत या विहिरीचं पाणी कधीच कमी झालेलं नाही. ही विहीर इतकी प्रसिद्ध का झाली? विहिरीची चर्चा आता गावामध्ये पसरली आहे. गेल्या पाच सहा वर्षापासून संपूर्ण गावाला ही विहीर त्या ठिकाणी पाणी देत आहे. या अशा प्रकारची प्रसिद्धी ऐकून एक रिपोर्टर पत्रकार त्या विहिरी शेजारी गेला होता. तिचं चित्रीकरण केलं तेव्हा त्या मुलानं त्यांना सांगितलं की आम्ही या चार आडवे बोर मारले आहेत. या विहिरीला बाराही महिने पाणी कमी होत नाही. गावात कुणाच्याच विहिरीला पाणी अ, नसलं पण त्या विहिरीला पाणी असतं असं सांगितल्यानंतर तो मुलगा म्हणाला तो मुलगा म्हणाला आम्ही अगदी दहा तास मोटर याच्यावर चालतो तरी आमचं पाणी संपत नाही. संपूर्ण गावाचं हे भागतं. बीडसारख्या दुष्काळी प- भागामध्ये या विहिरीने एक एक प्रकारे पाणी असणं म्हणजे हा एक प्रकारचा चमत्कारच आहे. आणि तो शेतकरी देखील त्याच्या शेतीची गरज भागून दुसऱ्या लोकांना देखील त्याच्यामध्ये पाणी द्यायला तो मागे पुढे पाहत नाही. खरंच हा त्या भागातला एक चमत्कारच म्हणावं लागेल. पण तुम्हाला हा चमत्कार कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.